अरे देवा, 60 वर्षीय थेरड्याचा कहर, अल्पवयीन शालेय मुलीसोबत केलं हे गैरकृत्य, तर पोलिसांची सावधगिरी, तात्काळ केला आरोपी अटक, पोलीस निरीक्षकाने दिली ही माहिती. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातून. प्रेक्षकांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात एक 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही शाळेत जात असताना तिला आमिष दाखवून अश्लील हावभाव करत 60 वर्षीय विश्वनाथ नरवडे नावाच्या इसमाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या संदर्भात पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विश्वनाथ नरवडे याच्या विरोधात BNS कलम 78/79 अन्वये श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतीत श्रीरामपूर पोलिसांनी तात्काळ आरोपीस ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळून आलेली आहे. सदर गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी काय माहिती दिली याबाबत बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
श्रीरामपूर शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी वय वर्ष 14 ही शाळेत दररोज शाळेत जात असताना तिच्या परिचयाचा इसम नामे विश्वनाथ नरोडे वय वर्ष 60 हा तिच्या शाळेच्या रस्त्यामध्ये उभा राहून तिला हातवारे करत असे. तसेच तिला काहीतरी आमिष दाखवून आपण फिरायला जाऊ, जेवायला जाऊ वगैरे आमिष दाखवत असे व तिचा रोज पाठलाग करत असे. याबाबत पीडितेच्या आईला माहिती मिळाल्यानंतर तिने तिच्या भावाच्या मदतीने सदर इसमांना ताब्यात घेऊन जाब विचारला आणि त्या पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नमूद विश्वनाथ नरोडे याच्या विरुद्ध BNS कलम 78, 79 तसेच पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास करीत आहोत.